ओके.
आणि ज्यांचं नॉर्मल लेवल स्किल सेट आहे त्यांचे जॉब सध्या जात आहेत आणि जे हाय लेवल स्किल सेट आहेत त्यांचे तर सध्या तरी नाही जात आणि मला वाटत नाही की जाणार आहे त्यांचे, कारण एक शेवटी AIला माणसानेच बनवले.
बरोबर.
तो एक एक्सेप्शनल जे स्किल सेट आहेत त्यांचे त्यांचे जाणं फार आत्ता तरी थोडंफार अवघड आहे.
एकूणच जे टेक्निकली भाषा आहेत त्या किती आहेत आणि त्याच्यामध्ये कोणती भाषा सध्या चांगल्या पद्धतीने काम करते आणि कोणत्या भाषेमध्ये इम्प्लिमेंट करायची आहे, पण असं असं मला हे हाईक करायचं करून दिसेल काय?
आपलं माझं म्हणणं आहे की जर खरंच तुम्हाला IT क्षेत्रामध्ये आवड असेल तरच तुम्ही एंट्री घ्यावी. जर फोर्सफुली घेत असाल तर त्याच्यात काही फायदा नाही, कारण याच्यामध्ये एकच आहे की जोपर्यंत आवड निर्माण होणार नाही तोपर्यंत स्किल सेट डेव्हलप होणार नाही आणि असं जबरदस्ती करून काहीच नाही होत याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये खूप काही कष्ट घ्यावे लागतात आणि स्किल डेव्हलप करावे लागतात आणि त्याच्यामुळेच जर आवड असेल तरच यायला पाहिजे, आवड निर्माण झाली पाहिजे आणि ज्या कामात आवड आहे तर ते काम तर ऑब्व्हियसली चांगल्या प्रकारे होईल.
नमस्कार, सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मी अविनाश नाळे. आज आपण अंदूर या ठिकाणी आहोत. तर अंदूरमधील एक युवक ज्यांनी त्याचं करिअर चांगल्या पद्धतीने IT क्षेत्रामध्ये उल्लेखनीय पद्धतीचं आज ते कार्यरत आहेत, Abhishek Karle हे आपल्या बरोबर जोडले गेले आहेत. तरी अभिषेक, तुझं सोशल युवा पुढारीच्या या पॉडकास्टमध्ये सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
तर आमच्या दर्शकांना थोडक्यात तुझा परिचय दे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिषेक शिवाजी शोभा कारले. मी अंदूर इथे राहतो आणि धाराशिव जिल्ह्यातून एक विद्यार्थी होतो. सध्या मी as a cyber security engineer Norwegian fintech फर्ममध्ये कार्यरत आहे आणि माझं cyber security फील्डमध्ये टोटल 7 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आणि सध्या मी सायबर सिक्युरिटीच्या सेक्टरमध्ये काम करतो माझ्या कंपनीमध्ये.
एकूणच तू या IT क्षेत्रामध्ये येत असताना तुला आवड कशी निर्माण झाली? आपण या IT क्षेत्रामध्ये जावं आणि आपलं करिअर करावं, हे तुला कधी सुचलं? की तुझं कॉलेज जीवन, तुझ्या वेळेस कॉलेज जीवनामध्ये तुला कधी सुचलं की बाबा आपण IT मध्येच गेलं पाहिजे, असं कधी वाटलं?
ॲक्च्युली मी जेव्हा आठवीत होतो तेव्हा मला कम्प्युटर गेम्सची खूप आवड होती आणि त्याच्यातून मला IT क्षेत्राची ओळख झाली आणि तिथून मला आवड निर्माण झाली की ॲक्च्युली गेम्स कसे बनतात आणि सॉफ्टवेअर्स कसे बनतात हे ॲक्च्युली तिथून मला माहिती करायचं होतं आणि त्याच्यामुळेच मी IT field join केलं दहावीनंतर.
या सर्व गोष्टी करत असताना तुला म्हणजे कुठल्या पद्धतीचं ज्या वेळेस तुला असं वाटलं की आपल्याला नवीन काहीतरी करायचंय, IT क्षेत्र म्हटल्यानंतर नवीन नवीन गोष्टी पाहायला मिळतात, बघायला मिळतात, हे सर्व करत असताना तुला म्हणजे प्रत्येक गोष्टी शिकत असताना अडथळे वगैरे कुठल्या पद्धतीचे आले?
ऑफकोर्स अडथळे तर आलेच, कारण नेटवर्क कनेक्टिव्हिटी इथे एवढे नव्हती आणि त्याच्यानंतर रिसोर्सेस पण अवेलेबल नव्हते इथं. तेव्हाच मग मिनिमम रिसोर्सेसमध्ये कसं शिकायचं आणि ऑनलाईन वगैरे कोर्सेस करून नंतर माझी प्रोग्रेस चालू झाली.
मग हे करत असताना तू कॉलेज जीवनामध्ये तुझ्या या करिअर म्हणजे तुझा डिप्लोमा ज्यावेळेस चालू होता त्यावेळेस बग वगैरे फाइंड केलेलं आहे तू, तर ते करत असताना म्हणजे तुला कुठल्या याच्याने केलं पाहिजे, आपण कसं केलं पाहिजे, हा रिसर्च तू कुठून उपलब्ध करून घेतला?
हो. तर ॲक्च्युली आम्ही होतो सेकंड इयरमध्ये डिप्लोमाच्या IT ब्रँचमध्येच होतो मी.
ओके.
तेव्हा कॉलेजचे प्राध्यापकांनी एक गेस्ट लेक्चर ठेवलेला आणि गेस्ट लेक्चरमध्ये cyber security हा टॉपिक होता आणि बाहेरून गेस्ट आलेले आणि त्यांनी इंट्रोडक्शन दिलेले की cyber security एक फील्ड आहे ITमध्ये, खूप इंटरेस्टिंग आहे.
ओके.
आणि मग तेव्हा त्या गेस्ट लेक्चरमधून मला आवड निर्माण झाली आणि मग तिथून मी असंच ठरवलं की हे खूपच इंटरेस्टिंग आहे नॉर्मल ITपेक्षा, जे सॉफ्टवेअर इंजिनियर्स वगैरे आहे, पण त्याच्यापेक्षा एक डिफरंट फील्ड आहे. आणि याच्यामध्ये मग नंतर इंटरेस्ट निर्माण झाला माझा आणि तिथूनच मग जर्नी मी स्टार्ट.
आता जर फॉर एक्झाम्पल मी जर म्हटलं एखादा जर क्रिटिकल जर बग असेल तर त्यासाठी किती कालावधी लागतो आणि कशा पद्धतीनं या गोष्टी दिल्या जातात की बाबा एखादी कंपनी एखादा क्लायंट असेल तर त्याला बाबा एवढ्या एवढ्या दिवसामध्ये वगैरे काय कालावधी असतो का की त्याला म्हणजे बग फाइंड करून देण्याचा वगैरे?
ॲक्च्युली तसं काही कालावधी नसतो.
ओके.
क्रिटिकल बग हे डिपेंड असतं की कंपनी कोणती टेक्नॉलॉजी यूज करते आणि तुमचे स्किल बेस काय आहे आणि ते टेक्नॉलॉजी कोणती यूज करते त्याचे रेकॉनसन्स म्हणून एक अगोदर स्टेप असते पेनिट्रेशन टेस्टिंगमध्ये.
ओके. ओके.
आणि त्याच्यामध्ये काय असतं की कंपनीची सर्व काही माहिती आपल्याला ओपन सोर्समध्ये जे आहे, जे अवेलेबल आहे इंटरनेटवरती, त्याचा वापर करून सगळी इन्फॉर्मेशन काढावी लागते कंपनी वेबसाईटची और जे काही प्रोडक्ट आहे त्याच्यावर तुम्ही काम करताय. आणि मग त्या इन्फॉर्मेशनचा यूज करून तुम्ही तुमची टेक्निक बनवू शकता की कोणता अटॅक परफॉर्म होईल आणि पॉसिबल बग कोणता असू शकतो.
ओके.
त्याच्यामधून मग स्किल्स यूज करून तुमचे ऑलमोस्ट I would say 3 minimum दिवस तरी लागतात रिकॉनसन्सला. आणि तिथून मग तुमची जे स्किल बेस आहे त्याच्यावरून तुम्ही स्किल यूज करून बग फाइंड करू शकता.
ओके. तर एकूणच तू मगाशी बोलला होतास की एकूणच जे टेक्निकली भाषा आहेत त्या किती आहेत आणि त्याच्यामध्ये कोणती भाषा सध्या चांगल्या पद्धतीने काम करते आणि कोणत्या भाषेमध्ये इम्प्लिमेंट करायला हवी?
तर सध्या तरी पायथन, रस्ट आणि गो हे सध्या तरी एफिशियंट आणि स्पीडमध्ये आणि जे ऑलरेडी सिक्युरिटी फीचर्स प्रोव्हाइड करतात आणि PHP वगैरे ते जुन्या आहेत, जे आउटडेटेड लँग्वेजेस आहेत, जे ऑलरेडी जे जुन्या कंपन्या आहेत त्यांनी इम्प्लिमेंट केलेलं.
ओके.
आणि त्याच्यामध्ये काय आहे की ऑलरेडी सिक्युरिटी फीचर्स नसतात.
ओके.
डेव्हलपरला स्वतः सिक्युरिटी फीचर्स इम्प्लिमेंट करावे लागतात आणि ते मग त्याचा यूज त्यांच्या प्रॉडक्टमध्ये करावा लागतो टू सिक्युअर the data.
Okay. तर मी एक मजेशीर तुला असं प्रश्न विचारावा वाटतो. जर आता एखादा क्लायंट आला, एखाद्या क्लायंटची रिक्वायरमेंट असेल की बाबा मला हे बग फाइंड करून हवेत, काय सपोज फॉर एक्झाम्पल मीच आहे की मला अरे अभिषेक ना असं असं मला हे हॅक करायचं, करून देशील का ॲज अ हॅकर?
हो. हां, तर परमिशन घेऊन ऑफकोर्स करून देईल मी आणि त्यासाठी प्रॉपर पॉलिसीज वगैरे फॉलो करून जे प्रोडक्शन डेटा वगैरे त्याला डॅमेज न करता टेस्ट एन्व्हायरमेंटमध्ये परफॉर्म करू शकतो.
ओके. ओके. म्हणजे एकूणच आता तू जो मुद्दा घेतला की म्हणजे जे पॉलिसीज आहेत त्या पॉलिसी कशा पद्धतीने डेव्हलप केलेल्या असतात, काय त्याच्या संदर्भात काय तुला माहिती?
तर अशा पॉलिसीज असतात की त्यांच्या बग बाउंटी प्रोग्राम म्हणजे एक असा एक हे टॉपिक आहे आणि त्याच्यामध्ये ते पब्लिश करतात की सपोज माझी कंपनी आहे आणि मला एक बग बाउंटी प्रोग्राम आमच्या कंपनीचा पब्लिश करायचा आहे.
ओके.
तर त्याच्यामध्ये प्रॉपर स्कोप अगोदर डिफाईन असतं की कोणत्या वेबसाईटवरती और ॲप्लिकेशनवरती परफॉर्म करायचं आहे.
ओके.
त्यांचे डोमेन नेम्स, IP addresses वगैरे स्कोपमध्ये लिहावे लागतात आणि त्याच्यानंतर पॉलिसीजमध्ये लिहावे लागतात की कोणते बग्स आम्ही पाहतोय की कुठल्या बग्सवरती तुम्ही फोकस करायला पाहिजे, कुठल्या बग्सवरती फोकस नाही करायला पाहिजे आणि कुठले बग्स आउट ऑफ स्कोपमध्ये आहे.
ओके.
आणि त्याच्यानंतर पॉलिसीमध्ये हे पण असते की युजर प्रोडक्शन स्पेसमध्ये युजर डेटा न डॅमेज करता तुम्ही टेस्ट एन्व्हायरमेंटमध्ये किंवा लिमिटेड वेमध्ये तुम्ही पेनिट्रेशन टेस्टिंग परफॉर्म करून त्याच्यामध्ये बग फाइंड करू शकता.
ओके.
असे पॉलिसीज डिपेंड करतात. आणि लास्टली रिवॉर्ड पण डिफाईन असते की कोणत्या बगसाठी किती रिवॉर्ड रेंज आहे.
ओके.
फॉर सपोज क्रिटिकलसाठी $1,000 to $2,000 आणि लोसाठी $50 to $100.
Okay. तर याच्यामधून हे बग बाउंटीच्या याच्यामध्ये हे करत असताना तू आतापर्यंत किती बग फाइंड केलेले आहेत आणि त्याच्यामधून अर्निंग वगैरे किती झाले?
ॲक्च्युली मी काउंट केलं नाही, पण तरी मी अंदाजे सांगू शकतो की 400 ते 500 बग्स मी फाइंड केले आणि ऑलमोस्ट $60,000+ मी अर्न केले ऑन अन ॲव्हरेज.
ओके. ओके.
तर या बग बाउंटी सोबतच तुझं जे राहिलेलं शिक्षण होतं, तू IT मध्ये BE complete झालेलं आहे तुझं.
हो. हो.
तर तुला जॉबची ऑफर कधी आली आणि तू कधी जॉईन केलं? जे तुझी कंपनी आहे आता सध्याची, त्या कंपनीचं थोडक्यात म्हणजे नाव आणि थोडक्यात कंपनी संदर्भात तू पहिल्यांदा इंट्रोडक्शन मध्ये तुझ्या सांगितलेलं आहे.
हो.
तर कंपनीचे कॉर्पोरेट ऑफिस कुठे आहेत, म्हणजे कशा पद्धतीने तू जिथं काम करतोय ती कंपनी खरंच की बाबा आपल्या आउट ऑफ कंट्री आहे, तर तिथं कशा पद्धतीनं काम चालतं आणि कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी तुला पाहायला मिळाल्या तिथे?
हो. मी सेकंड इयरला होतो इंजिनिअरिंगसाठी आणि त्याच्यामध्ये आम्हाला मग नंतर मी कंटिन्युअसली पॅरलली पण बग बाउंटी करत होतो BE सोबत.
ओके.
आणि त्या बग बाउंटीमध्ये मी ती कंपनी भेटलेली मला, त्यांचा प्रोग्राम होता बग बाउंटी प्रोग्राम आणि त्याच्यावरती ते इन्व्हाइट करतात फ्रॉम वर्ल्ड हॅकर्सला इन्व्हाइट करतात हॅक करण्यासाठी आणि पेनिट्रेशन टेस्टिंग करण्यासाठी. मग त्याच्यामध्येच मी पार्टिसिपेट केलेलं आणि त्याच्यामध्ये टोटल 20 बग्स फाइंड केलेले आणि त्याच्यातले 5 क्रिटिकल होते आणि त्याच्यातून $1800 पण मला रिवॉर्ड भेटलेलं.
ओके.
आणि नंतर मग त्यांनी इन्फॉर्मेशन सिक्युरिटी ऑफिसर होतात त्या कंपनीचा, त्यांनी मीटमध्ये बोलवलं मला आणि इंट्रोडक्शन वगैरे द्यायला लावलं आणि असंच आमची ओळख झाली. मग तो cyber security field cyber security incharge पण होता त्या कंपनीचा.
ओके.
मग नंतर जेव्हा मी सेकंड इयरच्या सेकंड सेममध्ये आलो तेव्हा आम्हाला एक सब्जेक्ट होता इंटर्नशिपचा. मग तेव्हा त्याच्यामध्ये इंटर्नशिप कराय कंपल्सरी होती. मग त्याच्यामध्ये मग मी त्या कंपनीला संपर्क केला की if there is any opportunity for internship. मग त्यांनी म्हटलं की ठीक आहे, तू करू शकतो आणि 2 महिन्यासाठी इंटर्नशिप केली मी तिथं.
Okay. ओके.
मग त्या कंपनीचं नाव आहे 2AS आणि ती सध्या नॉर्वे बेस्ड कंपनी आहे आणि फिनटेक फर्म आहे, B2B business payment solution provide करते, BNPL, buy now pay later.
Okay.
आणि त्याच्यामध्ये मेनली 4 ऑफिस आहेत. एक आहे नॉर्वेमध्ये, दुसरं लंडनमध्ये, स्कॉटलँडमध्ये आणि स्वीडनमध्ये एक आहे.
Okay. म्हणजे एकूणच 4 कॉर्पोरेट ऑफिस आहेत कंपनीचे, बरोबर?
हो. आणि बाकी रिमोट एम्प्लॉईज पण आहेत. कंपनी अगोदर रिमोट एम्प्लॉईज जास्त होते आणि नंतर जसं जसं बिझनेस ग्रो झाला तसं तसं त्यांनी इन हाऊस ऑफिसेस खोलले आणि तिथे ऑन साईट एम्प्लॉईज हायर करायला चालू.
ओके. ओके. तर तू या तुझी नुकते ज्यावेळेस हे झाली होती जॉईनिंग, त्यावेळेस तू स्पेनला गेलता I think, बरोबर?
हो.
तिकडे गेल्यानंतर तुला काय एक्सपिरियन्स झाले की बाबा पहिली वेळेस होती तुझी आउट ऑफ कंट्री जाणं, सगळ्या गोष्टी पाहणं करणं, काय चॅलेंजिंग वाटलं का?
हो. चॅलेंजेस आले थोडेफार. ॲक्च्युली असा एक्सपिरियन्स होता की पहिला माझा दिवसच कंपनीमध्ये एक स्पेनच्या पॉपअप ऑफिसमध्ये होता.
ओके.
not for inside office. तर ती एक फार एक्सपिरियन्स करण्याची गोष्ट होती. आणि मग तिथल्या एम्प्लॉईसोबत, कलीगसोबत भेटलो मी पहिल्यांदाच, की असं ऑनलाईनच भेटत होतो आम्ही Google Meetवरती.
ओके.
पण जेव्हा पहिल्यांदा पाहिलो तेव्हा वेगळाच एक्सपिरियन्स होता तो.
हं.
त्यांच्यासोबत बोलून खूप काही शिकायला भेटलं, कारण ते ऑब्व्हियसली जास्त एक्सपिरियन्स होता. त्यांनी त्यांनी सांगितलं एक्सपिरियन्स वगैरे आणि तिथूनच आमची मग जास्त फ्रेंडली एन्व्हायर्नमेंट बनून जातं जेव्हा ऑन फेस जेव्हा बोलतो आपण तेव्हा वेगळाच एक्सपिरियन्स असतो.
ओके.
आणि मग तिथून आमची असं ओळख झाली आणि तिथूनच आम्ही.
म्हणजे पहिल्यांदाच गेल्यानंतर म्हणजे आपलं एकतर आपली भारतीय संस्कृती वेगळी आहे पहिली गोष्ट.
हो.
तिकडे गेल्यानंतर थोडंसं तुला जे जेवण वगैरे वेगळ्या पद्धतीचं थोडंसं त्या गोष्टी थोड्याशा काय चॅलेंजिंग वाटल्या का?
हो, हो. हो, कारण तिथं मोस्टली तर नॉन व्हेजिटेरियनच आहेत आणि व्हेजिटेरियनसाठी खूप अवघड आहे जेवण वगैरे. आणि बाकी त्यांचं कल्चर थोडंफार आपल्यापेक्षा वेगळंच आहे. आणि ते असेच आपल्यासारखेच आहेत मनमिळाऊ, पण रिस्पेक्टेड पण आहेत, काही रिस्पेक्ट देतात. आणि नंतर मग असंच आम्ही एक्सपिरियन्स केला.
ओके. त्याचबरोबर सध्या तू ज्या क्षेत्रात कार्य करतोय त्या क्षेत्रामध्ये सध्या एआयचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्या संदर्भात एआय संदर्भात काय सांगशील तू, की बाबा सध्या एआयचं आपण बघतोय सर्वत्र, की जी कामं आहेत एवढ्या फास्ट व्हायला लागलेत. एखादा व्हिडिओ असो किंवा इमेजेस असो, जशा पद्धतीनं पाहिजे तशा पद्धतीने एआय काम करते. कारण साधं कॅप्शन बनवून हवं असेल तुला, तर या सगळ्या गोष्टी आपण पाहतो की एवढं स्मार्ट पद्धतीने चालू आहेत.
हो.
तर मग एआयचा वापर सध्या कशा पद्धतीने व्हायला पाहिजे आणि त्याचे विपर्यास काय होतील हे थोडक्यात सांगशील?
एआयचे दोन्ही साईड आहेत, प्लस पॉईंट पण आहे आणि प्रोज आणि कॉन्स पण आहे त्याचे.
ओके.
मग त्याच्यामध्ये प्रोजमध्ये येतात की तुम्हाला जे नॉर्मली जे काम करून पाहिजे ते इझिली होऊन जातात एआयमध्ये, ब्लॉग लिहिणं आणि सिम्पल जे कामं आहेत.
ओके.
आणि जे हाय लेवलची कामं आहेत ते करणं थोडंफार सध्या तरी नाही आहे एआय, पण त्याच्यामध्ये पण डेव्हलपमेंट चालू आहे. तर माझं म्हणणं असं आहे की जॉब ज्यांची जाते त्यांची आहे ना स्किल सेट थोडाफार कमी आहे आणि ज्यांचं नॉर्मल लेवल स्किल सेट आहे त्यांचे जॉब सध्या जात आहेत आणि जे हाय लेवल स्किल सेट आहेत त्यांचे तर सध्या तरी नाही जात.
ओके. ओके.
आणि मला वाटत नाही की जाणार आहे त्यांचे, कारण एक शेवटी एआयला माणसानेच बनवले.
बरोबर.
तो एक्सेप्शनल जे स्किल सेट आहेत त्यांचे त्यांचे जाणं फार आत्ता तरी थोडंफार अवघड आहे.
ओके. म्हणजे थोडक्यात ज्याच्याकडे स्किल हाय लेव्हलची आहे, तो मार्केटमध्ये राहू शकतो, काम करू शकतो आणि ज्याच्याकडे कमी रेंजचं म्हणजे नॉलेज आहे त्याप्रमाणे त्या जॉबच्या संधी तेवढ्या राहणार नाहीत.
हो. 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 हो, बरोबर. बरोबर आहे.
बरोबर आहे. मग एआयचे सध्या आपण ज्या बेसिक गोष्टी आहेत, त्या अशाच होऊन जात आहेत.
हो.
बरोबर. तर मग आमच्या दर्शकांना एक असा प्रश्न आहे की बाबा आपल्या ग्रामीण भागामध्ये मोस्टली पाहायला गेलं तर की करिअर करत असताना IT हे क्षेत्र निवडत असताना काय काय गोष्टी महत्वाच्या आहेत हे तुझ्या दृष्टिकोनातून, की जे आपले ग्रामीण भागातील विद्यार्थी असतील, स्टुडंट असतील, त्यांच्यासाठी काय सांगशील?
हो. माझं म्हणणं आहे की जर खरंच तुम्हाला IT क्षेत्रामध्ये आवड असेल तरच तुम्ही एंट्री घ्यावी. जर फोर्सफुली घेत असाल तर त्याच्यात काही फायदा नाही. कारण याच्यामध्ये एकच आहे की जोपर्यंत आवड निर्माण होणार नाही तोपर्यंत स्किल सेट डेव्हलप होणार नाही आणि असं जबरदस्ती करून काहीच नाही होत याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये खूप काही कष्ट घ्यावे लागतात आणि स्किल डेव्हलप करावे लागतात आणि त्याच्यामुळेच जर आवड असेल तरच यायला पाहिजे, आवड निर्माण झाली पाहिजे आणि ज्या कामात आवड आहे तर ते काम तर ऑब्व्हियसली चांगल्या प्रकारे होईलच.
तर आता शेवटचा माझा तुला असा प्रश्न असेल की जे IT क्षेत्र आहे, मोस्टली काय होतं ग्रामीण भागामध्ये की आई वडील म्हणतात, आता सध्या जे ग्रामीण भागामध्ये जे वातावरण आहे की इंजिनिअरिंगला प्रिपेअर करतात, पहिली गोष्ट डॉक्टर असतील किंवा इंजिनियर असेल, या गोष्टींना प्रेफरन्स दिला जातो.
हो.
परंतु कुठेतरी तू ज्या पद्धतीनं म्हणला की बाबा स्वतःमध्ये काय तर हे पाहिजे, करण्याची आवड, जिद्द पाहिजे, या गोष्टीच्या जोरावरच तुम्ही एखाद्या क्षेत्रात उतरू शकता आणि काम करू शकता.
हो. हो.
तर या सर्व गोष्टी घडत असताना कुठेतरी आपण घरच्यांचं ऐकून म्हणा किंवा मित्रमैत्रिणीचं म्हणा, ह्या ऐकून जर डिसिजन गेलो तर त्या वेळेस काय होईल म्हणजे?
असं होईल की तुम्ही फोर्सफुली एका फील्डमध्ये घुसाल आणि नंतर तुम्हाला रिग्रेट होईल की याच्यामध्ये माझं मन लागत नाहीये किंवा याच्यामध्ये प्रॉपर डेव्हलपमेंट होत नाहीये माझी, आणि मग तेव्हा तुम्हाला रिग्रेट होईल आणि तेव्हा काही फायदा नाही आहे, कारण तुम्हाला वेळ पण गेलेला असतो आणि तुम्हाला फील्ड चेंज करण्याची ऑपॉर्च्युनिटी पण नंतर भेटणार नाही. मग त्याच्यामुळे असंच म्हणणं आहे की माझं ज्या फील्डमध्ये तुम्हाला आवड आहे आणि रुची आहे त्या फील्डमध्ये तुम्ही जायला पाहिजे आणि त्याच्यात स्किल्स डेव्हलप करायला पाहिजे आणि त्याच्यावरती वर्क करायला पाहिजे. ऑब्व्हियसली हार्डवर्क आणि स्मार्ट वर्क दोन्ही पाहिजे त्याच्यामध्ये. आणि जसं जसं तुम्ही स्किल डेव्हलप करत जाताल तसं जसं तुम्हाला आवड निर्माण होईल आणि त्याच्यामध्ये तुम्ही मग नंतर वर्क करू शकता, त्या फील्डमध्ये इंडस्ट्रीमध्ये जॉईन करू शकता.
ओके. या IT क्षेत्रामध्ये कार्यरत आहेस, येणाऱ्या काळामध्ये काय तू अचिव्हमेंट काय ठेवली तुझ्या आयुष्यात?
माझी सध्या तरी अचिव्हमेंट आहे की ॲपल कंपनीच्या सिक्युरिटी डिपार्टमेंटमध्ये काम करायचं मला आणि त्याच्यासाठी खूप काही कष्ट घ्यावे लागतील. आणि सध्या रेड टीमिंगमध्ये वेगवेगळे सर्टिफिकेशन्स आहेत OSCP वगैरे आणि ते क्रॅक करायचे आणि त्याच्यासाठी पेपर्स आणि एक्झाम्स होतात ऑनलाईन लॅब सॉल्व्ह करून. ते मला सर्टिफिकेशन्स करायचे आहेत OSCP, OSWE आणि त्याच्यातून नंतर त्याच फील्डमध्ये नॉलेज घेऊन स्किल सेट वाढवून मला ॲपल कंपनीमध्ये काम करायचं आहे. हीच माझी इच्छा आहे पुढच्या 5 वर्षासाठी, हाच गोल आहे.
ओके. तर मित्रांनो, हे अभिषेक करले सर होते, यांच्याशी आज आपण मुलाखत घेतली आणि काही गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेतल्यात. त्याबद्दल अभिषेक, तू आज तुझा बहुमूल्य असा वेळ आमच्या सोशल युवा पुढारी दिला, त्याबद्दल तुझं मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.